अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांची नुकतीच अलास्का येथे झालेली बैठक ही जगभरामध्ये चर्चेचा विषय ठरली. गेल्या 3 वर्षापेक्षा जास्त काळ रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू आहे, ज्याच्यामध्ये लाखो लोक विस्थापित झालेले आहेत, हजारो नागरिक आणि हजारो सैनिकांचा बळी गेलेला आहे. तर जागतिक अर्थव्यवस्था, एकूणच ऊर्जा बाजार आणि अन्नधान्याचा पुरवठा याच्यावरती गंभीर परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे ट्रम्प आणि पुतिन यांच्या बैठकीतून या युद्धाला पूर्णविराम मिळेल अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केलेली होती. मात्र चर्चेनंतर प्रत्यक्षामध्ये निकाल काही वेगळाच समोर आलेला आपल्याला दिसतोय. पुतिन यांनी युद्धविरामासाठी काही महत्त्वाच्या अटी मांडलेल्या होत्या. विशेषतः युक्रेनने आपला काही भूभाग कायमस्वरूपी सोडून द्यावा अशी त्यांनी मागणी केलेली होती. ट्रम्प यांनीही युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांना तडजोड करून करार करा असा सल्ला दिला होता, पण युक्रेनने हे स्पष्टपणे नाकारलेले आहे. कारण अशा प्रकारे आपला भूभाग गमावणं म्हणजे रशियाच्या आक्रमणाला वैधता देणं ठरलं असतं अशी त्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे आता युद्ध लगेच थांबेल अशी आशाच फोल ठरलेली आहे. या दोन्ही नेत्यांच्या बैठकीमधून प्रत्यक्ष युद्धबंदी जाहीर झाली नाही. रशियाचे हल्ले, क्षेपणास्त्रांचा मारा आणि युक्रेनचा प्रतिकार हे सर्व काही तितक्याच तीव्रतेने सुरूच आहेत. उलट या चर्चेमुळे पुतिन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक प्रकारचा सन्मान आणि मान्यता मिळालेली आहे. तर युक्रेनवरती त्यांचा भूभाग सोडण्याची आता नामुष्की येऊ शकते किंवा तसा दबाव त्यांच्यावरती निर्माण होऊ शकतो. युरोपियन युनियन आणि नाटो देश मात्र अजूनही युक्रेनच्या बाजूने ठामपणे उभे आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते युक्रेनला शस्त्रास्त्र आणि आर्थिक मदत देऊ शकतात. तर दुसरीकडे चीन, इराण आणि इतर जे देश आहेत त्यातल्या त्यात उत्तर कोरिया हे रशियाला वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतायत आणि करत राहू शकतात. त्याच्यामुळे युद्ध संपवण्याऐवजी हा संघर्ष येणाऱ्या काळामध्ये अधिक तीव्र होऊ शकतो किंवा आहे तसाच सुरू राहू शकतो. आता या सर्व पार्श्वभूमीवरती प्रश्न असा निर्माण होतो की ही जी बैठक झाली ही बैठक खरोखरच शांततेचा मार्ग दाखवणारी होती की फक्त राजकीय चर्चेसाठीचा एक टप्पा होता. युक्रेनचा ठाम प्रतिकार, रशियाची आक्रमक भूमिका आणि जागतिक पातळीवरच्या सर्वच देशांचे आपापले स्वार्थ याच्यामुळे या संघर्षाचा तात्काळ शेवट होण्याचे चिन्ह सध्या तरी दिसत नाहीत. उलट आता युक्रेनच्या खांद्यावरती अधिक मोठी जबाबदारी आलेली आहे, कारण की त्यांना आता फक्त लढा द्यायचा नाहीये तर आपलं सार्वभौमत्व सुद्धा कायम ठेवायचंय. आज आपण माहिती घेऊयात की ट्रम्प आणि पुतिन यांच्या भेटीनंतर रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध नेमकं कधी थांबणार आणि ट्रम्प आणि पुतिन यांच्यातील भेटीनंतर युद्ध जर का थांबणार नसेल तर नेमकं कोण थांबवणार. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे व्लादिमीर पुतिन यांची अलास्का येथे ऐतिहासिक बैठक झाली. अनेकांना अपेक्षा होती की या बैठकीमध्ये युक्रेन युद्धावरती तातडीने युद्धविराम, सीज फायर होईल. मात्र प्रत्यक्षामध्ये कोणताही औपचारिक तह किंवा युद्धविराम जाहीर झालेला नाही. या बैठकीतून सर्वाधिक लाभ कोणाला झालेला असेल तर तो पुतिन यांना झालेला आहे. पुतिन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती पुन्हा एकदा वैधता आणि प्रतिष्ठा मिळालेली आहे. या बैठकीमुळे रशियाला जागतिक राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका मिळालेली आहे. युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी या बैठकीमध्ये कोणतीही ठोस अशी कारवाई झालेली नाहीये, कोणताही ठोस करार झालेला नाहीये.
तरी सुद्धा इमेजच्या युद्धामध्ये पुतीन जिंकले असं मानलं जाते. पुतीन यांनी सुचवलं की युक्रेनने डोनास्क आणि काही प्रमाणामध्ये लुहान्स्कचा जो प्रदेश आहे तो मान्य करावा की आता तो रशियाचा प्रदेश आहे आणि याच ठिकाणी आता युद्ध रेषा जी आहे ती गोठवता येईल. ट्रम्प यांनी हा प्रस्ताव झेलेन्स्की यांच्यापर्यंत पोहोचवला आणि त्यांना डील करा असं सांगितलं. झेलेन्स्की यांनी ट्रम्प यांचा हा जो सल्ला आहे हा पूर्णपणे नाकारला, कारण अशा प्रकारे रशियाला भूभाग गमावणं म्हणजे रशियाच्या आक्रमणाला वैधता देणं होईल असं त्यांचं म्हणणं होतं. यासोबतच या बैठका ज्यावेळेस सुरू होत्या किंवा बैठक जेव्हा झाली या दोन्ही देशांदरम्यान तेव्हा सुद्धा एकूणच युद्ध जे आहे ते सुरूच होतं आणि हे युद्ध लगेच थांबणार नाहीये हे स्पष्ट झालेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये झेलेन्स्की हे वॉशिंग्टनला जाणार आहे, ट्रम्प यांची भेट घेणारे आहेत आणि या चर्चेमध्ये युरोपियन नेते सुद्धा सहभागी होऊ शकतात. युक्रेनचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे, त्यांना सुरक्षेची हमी हवी आहे, पायाभूत मदत हवी आहे आणि युद्ध गुन्ह्यासंदर्भात जबाबदारी सुद्धा त्यांना निश्चित करून हवी आहे. युरोपियन युनियन आणि नाटो देश युक्रेनला आर्थिक मदत करू शकतात, शस्त्रसामग्री पुरवू शकतात, संरक्षणामध्ये सुद्धा मदत करू शकतात, त्याच्यामुळे त्यांची भूमिका सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. अलास्कामधील ट्रम्प आणि पुतीन यांची जी बैठक झाली याच्यानंतर आता युक्रेनची भूमिका काय असू शकते ते तुम्हाला सांगतो. युक्रेनची भूमिका आहे without Ukraine no deal. Russia आणि अमेरिका हे दोघेही जण रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धासंदर्भात चर्चा करतायत आणि नेमकं याच्यामध्ये युक्रेनच नव्हतं, युक्रेनला त्या ठिकाणी आमंत्रण नव्हतं. मग जर का पुतीन आणि ट्रम्प यांच्यामध्ये कोणताही करार जर का झाला असता तो करार युक्रेनशिवाय किंवा त्यांच्या राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशिवाय झाला असता आणि म्हणूनच तो करार वैध ठरला नसता अशी झेलेन्स्की यांची भूमिका आहे. झेलेन्स्की सरकार ठाम आहे की युक्रेनबद्दलचे निर्णय युक्रेनशिवाय होऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे युक्रेनची भूमिका आता केंद्रस्थानी राहणार आहे. झेलेन्स्की यांनी स्पष्ट संदेश दिलेला आहे की पुतीन जे काही त्यांचा डोनास्क आणि लुहान्स्कचा जो काही भाग मागतायत तो भाग आम्ही सहजासहजी देणार नाही किंवा देणारच नाही, आम्ही तडजोड करणार नाही आमच्या सार्वभौमत्वासोबत. आणि जागतिक स्थैर्य टिकवण्यासाठी आता युक्रेनवरती त्यांच्या या भूमिकेमुळे आंतरराष्ट्रीय दबाव वाढू शकणार आहे. युद्ध थांबवण्यासाठी त्यांना काही भाग सोडावा लागू शकणार आहे. युद्ध सुरूच आहे बघा, म्हणजे रशियाचे हवाई हल्ले, जमिनीवरचे हल्ले यावेळेस सुद्धा सुरूच होते. युक्रेनची भूमिका आता असू शकते, एकतर फ्रंटलाईन सांभाळायची आहे, रशियाचं अधिकाधिक नुकसान कसं करता येईल ते बघायचं आहे आणि लष्करी प्रतिकार अजून प्रखर करायचा आहे आणि मग याच्यासाठी त्यांना युरोपकडून आणि नाटोकडून सुद्धा मदत होऊ शकते. युक्रेनचं आपण जर का एकूण भूमिका बघितली, म्हणजे कालच्या बैठकीपुरतीच नाही, खूप अगोदरपासूनची जर का भूमिका बघितली तर त्यांना सुरक्षा हमी मिळवायची आहे, युद्धानंतरच्या पुनर्बांधणीसाठी निधी मिळवायचा आहे, युद्ध गुन्ह्यांसाठी रशियावरती आंतरराष्ट्रीय दबाव वाढवायचा आहे. आता हे सर्व होत असताना युक्रेन अजूनही संपूर्ण जगासमोर स्वतःला विक्टीम म्हणूनच सादर करत आहे. त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय कायदा, युनायटेड नेशन्स, युरोपियन युनियन यांचा पाठिंबा एका पद्धतीने युक्रेनला मिळतोय. आता ट्रम्प हे रशियाच्या बाजूने थोडेफार झुकलेले जरी दिसत असले तरी सुद्धा युक्रेनची नैतिक बाजू ही मजबूत दिसते, हा अजून एक संघर्षाचा मुद्दा आहे. आता सिनरिओज काय काय आहेत युक्रेनसमोर? एकतर मर्यादित प्रमाणामध्ये तडजोड करायची, कोल्ड पीस ज्याला आपण म्हणू शकतो. काही प्रदेश मान्य करून युद्धविराम करायचा, त्यासोबत सुरक्षा हमी आणि आर्थिक मदत मिळवायची. पण याच्यामध्ये धोका असा आहे की रशिया उद्या जाऊन परत हल्ले करू शकतं. दुसरा सिनरिओ असा आहे की तडजोड ना करायची, होल्ड the line, म्हणजे युक्रेन 1 इंच जमीन सुद्धा सोडणार नाही, युरोप आणि नाटोच्या मदतीवरती अवलंबून राहणार आणि युद्ध जे आहे ते अजून लांबणार, अजून हानी याच्यामुळे होत राहणार. तिसरा सिनरिओ आहे ते म्हणजे ग्रँड डील करण्याचा. औपचारिक दृष्टीने काही तह करता येतोय का याच्यासाठी चाचपडणी करायची, काही भाग रशियाला देऊन मान्य करून कायदेशीर सुरक्षा हमी मिळवायची. तरी सुद्धा भविष्यातला धोका असा आहे की देशांतर्गत राजकीय विरोध झेलेन्स्की यांना सहन करावा लागू शकतो, लोकांच्या संतापाला त्यांना सामोरं जावं लागू शकतं. कारण की जर का हेच करायचं होतं तर युद्ध कशाला सुरू केलं हा सगळ्यात मोठा प्रश्न झेलेन्स्की यांना विचारला जाऊ शकतो. चौथा जो सिनरिओ आहे तो म्हणजे मोठ्या संघर्षाचा, एस्कलेशनचा. युद्ध अधिक कसं भडकल याच्यासाठी प्रयत्न करायचे, रशियावरती हवाई हल्ले अधिक तीव्र करायचे, पण याच्यामधून मोठ्या प्रमाणात विध्वंस होऊन निर्वासितांची फार मोठी समस्या निर्माण होऊ शकते. आता प्रश्न असा आहे की या युद्धामध्ये हस्तक्षेप कोण करणार? कारण की ट्रम्प यांनी करून झालेला आहे आता प्रयत्न, मग पुढं कोण करू शकतं? तर पहिला पर्याय अर्थातच अमेरिकेचा आहे. ट्रम्प थेट लष्करी हस्तक्षेप करणार नाहीत, पण युक्रेनवरती तडजोड करण्यासाठी दबाव निश्चितपणे ते वाढवू शकतात. अमेरिकन काँग्रेस मात्र युक्रेनच्या मदतीसाठी ठामपणे उभी आहे. ते शस्त्रास्त्र आणि आर्थिक मदत सुरू ठेवण्यासाठी ट्रम्प यांच्यावरतीच दबाव वाढवू शकतात, पण याच्यातून किती फायदा होईल हे सांगता येणार नाही. अमेरिकेकडून राजकीय दबाव निर्माण होऊ शकतो, आर्थिक मदत मिळू शकते आणि शस्त्रसाठा सुद्धा मिळू शकतो युक्रेनला. दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे युरोपियन युनियन आणि नाटोचा. युरोपियन युनियन जे आहे ते युक्रेनच्या पुनर्बांधणीसाठी मोठी मदत जाहीर करू शकतं, मोठा निधी देऊ शकतं. यासोबतच नाटो, त्यातल्या त्यात पोलंड, बाल्टिक राष्ट्र आणि ब्रिटन जे आहेत हे युक्रेनच्या सुरक्षिततेला आपलीच सुरक्षितता मानतात. त्याच्यामुळं ते शस्त्रसाठा, प्रशिक्षण आणि गुप्तचरांची माहिती हे युक्रेनला देत राहू शकतात. आता युरोपियन युनियन आणि नाटो हेच खरं तर युक्रेनसाठीचा सगळ्यात मजबूत आधारस्तंभ आजच्या दिवशी तरी आहेत. पुढचा पर्याय हा शिल्लक राहतोय तो म्हणजे संयुक्त राष्ट्राचा. त्यांनी अजूनपर्यंत थेट कार्यवाही काही केलेली नाहीये, पण ह्युमॅनिटेरियन मदत ते देत आहेत, निर्वासितांची मदत करतायत, अन्नधान्याचा पुरवठा करताना दिसून येत आहेत. आंतरराष्ट्रीय न्यायालय सुद्धा फार मर्यादित पद्धतीने त्यांचं काम करताना दिसते. भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका हे जे आहेत यांची भूमिका तटस्थ आहे, पण शांतता चर्चेमध्ये मध्यस्थी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण यांचं कितपत ऐकतील पुतीन हा फार मोठा प्रश्न आहे. सौदी अरेबिया, कतार आणि UAE हे जर का बघायला गेलं, एनर्जी मार्केट ह्या देशांवरती अवलंबून आहे. आता हे आर्थिक मदत आणि त्या आर्थिक मदतीच्या माध्यमातून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करू शकतात, झेलेन्स्की यांच्यावरती दबाव वाढवू शकतात. थोडक्यात थेट युद्धामध्ये इतर कोणाचंही सैन्य आता उतरणार नाहीये, पण अमेरिका, युरोपियन युनियन आणि नाटो हे युक्रेनच्या बाजूने ठामपणे उभे राहतील, तर चीन, इराण आणि उत्तर कोरिया हे रशियाला मदत करत राहतील. संयुक्त राष्ट्र फक्त ह्युमॅनिटेरियन मदत करत सक्रिय राहील. त्याच्यामुळे हे युद्ध प्रत्यक्ष सैनिकी हस्तक्षेपाशिवाय आर्थिक, शस्त्रास्त्र, राजनैतिक आणि कायदेशीर हस्तक्षेपाच्या रूपातच पुढे चालू राहू शकतं. जगाचं लक्ष या विषयाकडे यासाठी आपण वारंवार वेधू इच्छितोय, कारण की या युद्धाचा विस्तार हा फक्त रशिया आणि युक्रेन पुरता मर्यादित राहिलेला नाही. अमेरिका, युरोप, नाटो, चीन, इराण, उत्तर कोरिया, खाडी देश आणि अनेक आंतरराष्ट्रीय संस्था वेगवेगळ्या स्वरूपामध्ये याच्यामध्ये गुंतलेल्या आहेत आणि भारत सुद्धा आता याच्यामध्ये ओढला जातोय रशियाच्या निमित्ताने का होईना. काही जण आता इथे युक्रेनला थेट शस्त्रास्त्रांची मदत करतायत किंवा इतर लागल ती मदत करतायत, तर काही जण ह्युमॅनिटेरियन एड त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. आणि ह्या दोघांमधलं युद्ध जागतिक स्थैर्यासाठी फार महत्त्वाचं आता झालेलं आहे. युक्रेन आपलं सार्वभौमत्व आणि त्यांची इथली लोकशाही टिकवण्यासाठी झगडतोय. रशिया आपलं प्रभाव क्षेत्र अजून कसं वाढेल याच्यासाठी प्रयत्न करतोय, हट्टाने उभा आहे. अमेरिका आणि युरोप त्यांची सुरक्षा या युद्धासोबत थोडंसं जोडून पाहण्याचा प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे चीन सारखा देश काय करतोय, तर याही परिस्थितीचा उपयोग स्वतःच्या जागतिक महत्वाकांक्षांसाठी करता येतोय का यासाठी तो चाचपडून पाहतोय. त्याच्यामुळे खरी शांतता जर का साधायची असेल तर चर्चा फक्त ट्रम्प आणि पुतिन या दोन नेत्यांपुरतीच राहून चालणार नाहीये, तर सर्व संबंधित देश, आंतरराष्ट्रीय संघटना आणि प्रादेशिक शक्ती यांनी मिळून व्यापक शांतता आराखडा तयार करणं आवश्यक आहे. शांतता चर्चेतील सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे ट्रस्टचं, विश्वासाचं. युक्रेनला खात्री हवी आहे की त्यांची भूमी हिसकावून घेतली जाणार नाही. रशियाला हमी हवी आहे की नाटोचा विस्तार त्यांच्या दारापर्यंत होणार नाही आणि जगाला अपेक्षा आहे की या युद्धामुळे अन्नधान्य, इंधन आणि सुरक्षेची समस्या अधिक गंभीर बनणार नाही. सगळ्यांचे आपापले इंटरेस्ट आहेत आणि या आपापल्या इंटरेस्टमुळे हे युद्ध लांबत चाललेलं आहे हे स्पष्ट दिसतंय. आणि ट्रम्प आणि पुतिन यांना जर का युद्ध थांबवता आलं नाही तर यांच्यापेक्षा मोठं कोण, हा नवीन प्रश्न आता जगासमोर उभा राहिलेला आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.